Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, माझी शेंगदाणे आणि तिळाची पोळी बनवायची त्याची तयारी चालू आहे. काल तर तुम्ही बघितलंच, आपण कालच्या ब्लॉगमध्ये लाडू बनवले होते. लाडू आयुषसाठी बनवले होते. आता ही शेंगदाण्याची पोळी दीपकदाजींसाठी बनवायची चालू आहे, म्हणजे त्यांना आवडतात तिळाची शेंगदाण्याची पोळी, त्याच्यामुळे. आणि आता रोहिणीसाठी तर वैभव आणि सृष्टीवहिनी येताना चिकन बनवून घेऊन येणार आहेत. आम्हाला सगळ्यालाच, रोहिणीला आणि आम्हाला सगळ्यांनाच सृष्टीवहिनीच्या हातचं चिकन खूप आवडतं, त्याच्यामुळे आता त्या बनवून घेऊन येणार आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांच्या चॉईसचं बनवून घेतलं आहे आता. आणि आता इथं तर आता आमच्या सगळ्यांच्या चॉईसचं पुण्यात बनणार फिश. <laughs> आणि तुम्हाला तर माहिती आहे, आता 2-4 दिवसांनी श्रावण सुरू होईल, तर त्याच्यानंतर परत एक महिनाभर तर काही खायला नाही. आणि तसंही आता आम्ही खूप कमी केलं नॉनव्हेज वगैरे जरा सध्या तरी, त्याच्यामुळे आता खूप दिवसानंतर आता सगळेच खाणार होतो, त्याच्यामुळे सगळ्यांची खूप जास्त एक्साइटमेंट पण होती. <laughs> तर इथं बघू शकताय तुम्ही, माझी तयारी आता चालू झालेली आहे बघा. आत्ती जरा बाहेर गेले, त्याच्यामुळे इथं सध्या तर मी एकटीच आहे किचनमध्ये. आणि लाडूच्या ब्लॉगला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळाला, त्याच्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप छान छान कमेंट्स केल्या आणि मला खूप भारी वाटलं ऐकून. आणि इथं बघू शकता आता बघा, मी मैदा घेतलेला आहे, तर इथं दूध घेतलेलं आहे, वेलदोडे बारीक करायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये सारण बनवलेलं आहे पोळीचं. शेंगदाणे, तीळ आणि गूळ घालून बनवले. शेंगदाणे तीळ छान भाजून घेतले आणि गूळ एकदमच घालून सगळं बारीक करून घेतलं मिक्सरवर. तर इथं बघू शकताय तुम्ही, मैद्यामध्ये मी इथं अगदी थोडंसं चवीपुरतं नमक घातलं आणि कडकडीत तूप गरम करून त्याचं मोहन घातलं थोडंसं, एक 2-3 चमचे, म्हणजे कसं मैद्याला खुसखुशीतपणा राहतो त्याच्यामुळे. आणि ह्याला एकदम छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा, दिसतंय तुम्हाला असं. आणि आता ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं असं दूध घालायचं आणि मळून घ्यायचं त्याला छान असं एकदम एकदम घट्ट असं नाही मळायचं, थोडंसं ढिल्लंच मळायचं, म्हणजे पोळी लाटताना जास्त त्रास होत नाही. आणि तुम्हालाही माहिती आहे मैद्याचं कसं होतं, लाटलं की परत थोडंसं आकसल्यासारखी होते ना, अजून पोळी थोडीशी लहान होते, जेवढी लाटले त्याच्यापेक्षा थोडीशी लहान होते त्याच्यामुळे. आणि इथं आता बघा, मी असं थोडं थोडं करून मळून घेते. ॲक्च्युली तर काय झालं, माझ्या एका हातात कॅमेरा होता, त्याच्यामुळे एका हाताने मला नीट म्हणजे परात पकडता नाही आले, त्याच्यामुळे मला नीट दाखवता नाही आलं तुम्हाला. तर हे बघा, इथं बघू शकताय तुम्ही, असा ह्याचा गोळा करून घ्यायचा, दिसतंय ना, एकदम असं हलक्या हाताने छान मस्त मळून घ्यायचं. इथं बघू शकताय बघा तुम्ही. तर इथं माझं मळून झालेलं आहे. तर आता ह्याच्यावरती मी अगदी थोडीशी तुपाची धार लावते आणि त्याला छान परत एकदा असं मस्त चोळून घेते. हे बघा किती छान मस्त आपला गोळा बनलाय ना. तर ह्याला एक 10-15 मिनिट मी झाकून ठेवते, तोपर्यंत इकडे मी वेलदोड्याची पूड तयार करून घेते. तर हे बघा एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे ह्याचा. आणि इथं बघा वेलदोडे मी तव्यामध्ये गरम केले होते जराशे आणि थोडीशी साखर घालून खूप सारे वेलदोडे इथं बारीक करून घेतले.
तुम्ही म्हणाला तर इतके वेलदोडे घालतेस का ताई, तर नाही, ह्याच्यातली थोडीशी पूड मला शिल्लक ठेवायची होती. एकदाच केली की कसं होऊन जाते ना त्याच्यामुळे. आणि इथं हे बघा, वरचं फोलपाट वगैरे मी काढलं नव्हतं, तव्यात गरम केल्यामुळं काय नाही, सगळं बारीक होतं आणि चाळून घेतलं की फक्त वरचं जे फोलपाटाचा चाळ आहे तो बाजूला राहतो आणि बाकी आपल्याला हवी तेवढी पावडर त्याची बनते. तर इथं बघा मी सगळं मिक्स करून घेतलं त्याच्यात वेलदोड्याची पावडर सारणामध्ये. आणि सारण थोडंसं वल्लं करण्यासाठी इथं मी दुधाचा वापर केलेला आहे. दूध घालून थोडंसं असं ओलसर करून घेते सारण, जेणेकरून पोळी म्हणजे त्यात भरताना त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित भरता येईल आणि पोळी खूप छान होते ओल्या सारणाची. तर मी नेहमी अशीच बनवते, तुम्ही कसे बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं बघा आता तेल काढून घेते पोळीसाठी मी, वरून लावायला थोडंसं लागेल ना <laughs> तूप घातलंय भरपूर, पण म्हटलं थोडंसं वरून लावायपुरतं काढून घेऊया आणि मग आता लाटून घेऊया. टाईम मला खूप कमी आहे, कारण आता ऑलरेडी 11:30 वाजलेले आहेत आणि आम्ही निघणार आहे 3:30 3:45च्या आसपास आम्ही निघेल. त्याच्यामुळे सगळी पोळी बनवून निघेपर्यंत आणि आवरेपर्यंत मला बराचसा टाईम लागणार आहे. तर इथं बघू शकता बघा किती एकदम सॉफ्ट असा मैद्याचा आपला डो तयार आहे, हे बघा. तर ह्याची एकदम अशी छोटीशी गोळी करते आणि त्याच्यात भरपूर असं सारण घालायचं आणि एकदम हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. तुम्ही त्याला सडकली पोळी तरीही चालते, कारण ओलं सारण घातल्यामुळे पोळी फुटत नाही आणि अजिबात बाहेर येत नाही सारण त्याच्यामधलं. तर इथं बघू शकता एकदम अशी मी रेटून आपण जशी पोळी लाटतो ना तशी लाटून घेतलेली इथं मी, म्हटलं पटपट उरकतील ना मला म्हणून. आणि खूप साऱ्या पोळ्या बनवायच्या होत्या, तुम्ही बघितलं सारण पण आपलं भरपूर होतं त्याच्यामुळे. आणि आम्हाला न्यायसाठी तरी म्हटलं आता पुण्याला जायचं म्हणून म्हटलं 15-20 तरी पोळ्या घेऊन जाऊया, भरपूर जण आम्ही आहे. आणि घरी आत्ती मामांसाठी पण थोड्याशा बनवून ठेवायच्या होत्या, त्याच्यामुळे जरा जास्तच तयारी केली होती पोळ्यांची मी. <laughs> आणि एवढा छान आणि इतका मस्त असा घमघमाट सुटला होता ना पोळ्यांचा, भाजेल तसं तर खूप छान त्याचा सुवास येत होता आणि एकदम अशा टम्म फुगल्या होत्या, जसे आपले पराठे वगैरे फुगतात ना अगदी तशा पोळ्या फुगल्या होत्या. तरी मी तुम्हाला जवळून पण दाखवतेच आहे. तर बनवून बघा तुम्ही अशा कधी बनवल्या नसतील तर. <laughs> आपण कणकेच्या पिठाच्या बनवतो तशाही खूप छान होतात, पण ते कसं गरम गरम खायला छान वाटतं. 1-2 दिवसानंतर आपण नाही खाऊ शकत, कारण कणकेला खूप वातटपणा येतो आणि काटामध्ये पोळी अशी एकदम वातट बनते. तर मैद्यामध्ये बनवली की कितीही दिवस राहते, 8 दिवस 15 दिवस तुम्ही खा, ती राहते, खराब होत नाही. त्याच्यामुळे इथं मी बनवून घ्यायला लागले. म्हटलं तर 2-3 दिवस आम्ही आहे, पण त्याच्यानंतर परत सगळे ह्यांना खायला राहील ना पाठीमागं म्हणून. तर इथं बघू शकताय तुम्ही किती मस्त आपल्या पोळ्या बनलेल्या आहेत बघा. हे बघा एकदम टुमटुमीत झालेत फुगून. आणि असंच मी पटापट सगळं आवरून घेते आता.
सुद्धा बघायला.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, आता आपली सगळी पोळी बनवून तयार आहे आणि आता पॅक करून घेते. पण आता आत्ती येतीलच, तोपर्यंत आम्ही दोघे जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर मग सगळं पॅकिंग करते. आणि सृष्टी वहिनी आणि वैभव पण येणार आहेत, तर ते येईपर्यंत मला सगळं आवरून रेडी व्हायचं आहे. मुलं पण येतील, त्याच्या अगोदर सगळं आवरायचं आणि मग निघायचं. तर आपला ब्लॉग तरी कंटिन्यू पाहत राहा.
आत्ता बॅग पॅक झालेत बघा, अजून थोडेसे कपडे राहिलेत बाकी, ते आवरून घ्यायचे. आता असं वाटायला लागले जेवण झाले, मस्त अशी झोप काढावी. <laughs> नॉर्मली कुठं जायचं म्हणले तसं असतं, आधी खूप उत्साह असतो, पण निघायच्या वेळी असं वाटतं नको आता झोपून टाकावं. झोप यायला लागले, आता सकाळपासून चालू आहे. आता आरवणी असता येतील स्कूलमधून, आता मला वाटतं 2:15 वाजलेले आहेत, 3 वाजेपर्यंत येतील ते. आले की आम्ही निघणार आहे लगेच, त्याच्यामुळे आता फटाफट रेडी होते जाऊन. <laughs>
तर चला मग आता झाली सगळी तयारी बाकीची, आता काय नाही, फक्त एवढं पॅक करते आणि निघायचं आवरून. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की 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 कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच वेगवेगळे ब्लॉग्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पण थोडंसं लेट येतील 1-2 दिवस ब्लॉग, तोपर्यंत समजून घ्या. बाय आणि एन्जॉय करा तुम्ही पण.